कोल्हापूरमध्ये बिबट्याचा धुमाकूळ, अखेर वूडलँड हॉटेलमधून जेरबंद, तीन जण जखमी. कोल्हापूर शहरातील उच्चभ्रू भागात आज सकाळी बिबट्याच्या प्रवेशामुळे एकच खळबळ उडाली. मुख्य रस्त्यालगत असलेल्या एका बंगल्यातून हा बिबट्या थेट वुडलँड हॉटेलच्या गार्डनमध्ये शिरला. त्या ठिकाणी काम करणाऱ्या माळीवर त्याने अचानक हल्ला करून किरकोळ जखमी केले. त्यानंतर घाबरलेल्या बिबट्याने हॉटेलमध्ये प्लेट स्वच्छ करत असलेल्या निखिल कांबळे या युवकावरही झडप घातली. परिसरात गोंधळ उडताच नागरिकांनी आरडाओरडा करत वन विभागाला माहिती दिली. बिबट्याने त्यानंतर वुडलँड हॉटेलमधून उडी घेत थेट BSNL कार्यालयात प्रवेश केला आणि तेथून महावितरण कार्यालयाच्या एका चेंबरमध्ये जाऊन लपला. वन विभागाचे पथक, पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेत मोहीम सुरू केली. सुमारे काही तासाच्या प्रयत्नानंतर वनरक्षक ओंकार काटकर यांच्या पथकाने बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळवले. पकडण्याच्या प्रयत्नात काटकर यांच्यावर बिबट्याने हल्ला करून ते किरकोळ जखमी झाले. सध्या जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पकडलेला बिबट्या सुरक्षितरित्या वनविभागाच्या ताब्यात आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.